देवानं पहिलं जर चोरलं असलं तर त्या माझ्या देवानं चित्ताची चोरी घेतली. कसली चोरी केली? चित्ताची. माझा देव चित्त चोरत होता, माझा देव मन मोहून घेत होता. म्हणून तर म्हटलेलं आहे, मनमोहन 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 मुरलीवाला नंदाचा अलबेला. देवानं मन मोहून घ्यावं, देवानं चित्त चोरून घ्यावं आणि देव सर्वांचं चित्त चोरणारा. पण या देवाचं चित्त एका गोपिकेने चोरलं. कोणती? राधा आणि कृष्ण परमात्मा हे नवरा बायको नाही, पती पत्नी नाही, फक्त देव भक्ताचं नातं आहे. भक्ती बघायची असेल तर आमच्या राधेची बघा. राधेची भक्ती किती आहे? भगवंताचं नाव घेऊ नका, तुम्ही राधेचं नाव घ्या तरी भगवान परमात्मा तुमच्याकरता धावून आल्याशिवाय राहणार नाही. ज्वलंत उदाहरण आहे. दोघं किडन्या नाही त्या साधूला, पण आजही तो साधू जिवंत आहे. फक्त राधा नामामुळे ज्या साधूचं नाव प्रेमानंद साधू आहे. जा कधीतरी वृंदावन, नाही जात? चला मग आता माझ्यासोबत. मन चला रे भरलेलं मडकं वाजत आणि खाली मडकं वाजल्याशिवाय राहत नाही. म्हणून वाजायला लागलं की समजून घ्यायचं मडकं मडक्याचं म्हणतोय बरं मी, थोडं लक्ष ठेवा. चला मग देवा म्हणे का दगड समज काठ्या म्हणले शंके लावेले दोरी. किती पटीय धर्मांतर होत आहे, कारण आमचा देव आम्हाला कळत नाही. म्हणून आपल्या लेकरांना, आपल्या तरुण पिढीला मी मानतो ना, मी म्हणतो मरावं आणि या कुंडाणेओ:गावातील तरुणांच्या पोटी जन्माला यावं, कारण एवढे तरुण तुम्हाला कुठल्याच कीर्तनात सापडत नाही. आणि तरुणांचं सहकार्य म्हणून एवढा मोठा सप्ताह आहे. बस या तरुणांची अशीच पदोपदी यांची उन्नती व्हावी. भगवान परमात्मा या तरुणांकरता एवढं एकच कर. आज कृष्णाला एवढंच मागणं आहे, ज्याची 1 एकर असेल त्याची 2 एकर होऊ दे, ज्याची 20 असेल त्याची 40 होऊ दे, ज्याची 100 असेल त्याची, ज्याचा एक बंगला आहे त्याचा 2 होऊ दे. भगवान परमात्मा इन सबका भला करना, बस शुरुआत मुझसे करना. विठ्ठल छीन के लेंगे. हा, ही लोक मरणाच्या आधी कुठे जातात बरं? ही लोक येत आहेत तुमच्या लक्षात? नाही येत आहे म्हणू का मग आता? नाही. ही लोक जसं हजला जातात तशी आपली लोक एकदा तरी पंढरपुराला, एकदा तरी वृंदावनला गेली पाहिजे.
आणि मरणाच्या आधी जा, आपला देव आहे तो आपल्या लोकांना दाखवा. आपलेच भामटे नास्तिक झाले आणि आपल्याच लोकांनी आपल्या देवाची बदनामी करायला सुरुवात केली. पण आमच्या देवासारखा देव दुसरा कुठलंच नाही, जगाच्या पाठीवर नाही. या देवानं सर्व जगाला विश्वमोहित करणारा देव म्हणजे माझा भगवान परमात्मा आहे. आणि या भगवान परमात्मानं अशा अनेक लीला केल्या. करता करता भगवान परमात्मा थोडे मोठे झाले, गोपाळांच्या संगतीत आले. आता गोपाळांना म्हणले, गोपाळांनो, संपला. आता तिसरा खेळ, सर्वांनी टाळी वाजवा. खेळ बावरा, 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 या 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 राधिकेचा नवरा. बोल गोपाल कृष्ण भगवान की. खेळ बावरा, खेळ बावरा, खेळ बावरा. क्रिकेट हा खेळ भारताचा आहे. कोणाचा आहे? आपल्या बापदादांनी कृष्णानं केला तो खेळ आपला आहे. या गांडूंनी पळवून नेला, बाकी काही नाही. आलं का लक्षात? ते आपल्याकडे आले आणि बऱ्याच गोष्टी घेऊन गेले. जीवन कळे. गाई वासरे रडू लागली हो. गंगी नावाची गाय देव नाही म्हणून रडू लागली. लोक रडतात यात नवल नाही, माणसानी जीवन जगत असताना असं जगावं की लोक रडतील यात नवल नाही, तर आपल्या जवळपास असलेली चार पायची जनावरं सुद्धा आपल्याकरता रडली पाहिजे. माणसाने असं जीवन जगलं पाहिजे. देवाचं कर्तृत्व मोठं आहे. देव मध्ये गेला, कालियाची खोड मोडली, भगवान परमात्मा वरती आले, भगवंताला सर्वांनी पाहिलं. केशव नयनी तुला पाहिले, पाहुनी नयनी समाधान झाले. देवाला पाहिलं, सर्वांनी देवाचा जय जयकार केला. बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय. आता आता तुम्ही तुमचा खेळ थांबवा. देवा, तुम्ही नाथांच्या दरबारामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आज पूर्णाहुती म्हणून काल्याचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. भगवान परमात्मा अशाच पद्धतीनं तुम्हाला सद्बुद्धी देत राहून तुमच्याकडनं असेच मोठमोठे कार्य होत जावं. भगवान परमात्मा तुमचं सर्वांचं भलं करो. देवा, काहीच करू नको, फक्त जेवढे लोक कीर्तना आले या सर्वांच्या डोक्यावरचं कर्ज फिटू दे, बाकी काहीच करू नको. एवढं देवाकडे मागतो. तुम्ही टाळ्या वाजवायला लागले म्हणजे तुमचं कीर्तन झाल्या म्हणजे लग्न झाल्यानंतर सुद्धा माणसाचे चेहरे टवटवीत आहे, गाव चांगलं आहे तुमचं आणि सर्व लक्ष्मी भेटल्यात तुम्हाला. नाही तर एक मला म्हणे, बाबा बाईनं कुंकू लावला, गळ्यात मंगळसूत्र घातलं म्हणजे तिचं लग्न झालं हे कळतंय. माणसं आपल्यावर आहे, बाकी काही नाही. आणि चौरंगी नाथांच्या कृपेने चालत असलेला हा भव्य दिव्य सोहळा भगवंताच्या कृपेने येऊन उपस्थित झालो. झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल. शिंक्षेला. हरे तुका आहे तारी वासा मित्र. प्रेम शब्दे मारती गोविंदाचे ओवाळी. धन्य धन्य ते लोचन करते अवलोकन. क्रोधा.